नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहे ग्रामदेवताच्या मंदिरात. तिकडून आम्ही चाललो आहे सानेवरच्या होमाला. ब्लॉगला सुरुवात करूया.
मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहोत श्री स्वयंभू सोमेश्वर मंदिरात. स्वयंभू या शब्दाचा अर्थ स्वतःहून प्रकट झालेला. तुम्ही बघत आहात ती पालखी होमला आणि शिमग्याला आणि इथे शिवरात्रीला नाचवतात.
मम्मी, या देवाची पौराणिक कथा काय आहे?
पहिले या गावामध्ये पाणी नव्हतं, तेव्हा शंकरांनी पाण्याचा झरा निर्माण केला डोंगरावरती आणि एक गाय इथे येऊन पिंडीवर म्हणजे दुधाचा पाना सोडत असे, तेव्हा गावातल्या लोकांनी ते मंदिर उभं केलं इथे. आणि हे मंदिर खूप जागरूक आहे आणि आदिशक्ती माता पण आहे शंकरांसोबत आणि हे खूप स्वयंभू शंकराचं आमचं मंदिर आहे.
इथे कोणी टुरिस्ट वगैरे येतात का पाया पडायला?
हा, येतात ना. म्हणजे इथे सगळ्या आपल्या इच्छा पूर्ण होतात. हे म्हणजे एकदम स्वयंभू जागरूक असं आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण करणारं देव आहे.
हा.
इकडे दरवर्षी महाशिवरात्रीची जत्रा भरते. बहुतेक भाविक इथे लांबून लांबून इथे दर्शनासाठी येत असतात.
मित्रांनो, इथे शिवरात्रीचा खूप मोठा उत्सव असतो, तसेच इथे जत्राही असते.
हे आहे शेवग्याचं शेंग. ह्याची शेंगाची भाजी बनवतात. माझ्या आवांना खूप आवडते ना. पाहिजे का शेवग्याची? इथे आम्हाला फेरे मारायचे एवढ्या उन्हामध्ये. तुम्ही येणार ना फेरे मारायला? यायचं असं फेरे मारायला. हे किंजळाचं झाड आहे, ह्याची फाटी बनवतो आम्ही गावाला चूळ पेटवायला. हे आहे म्हातारीचं झाड, त्याची गोष्ट आहे. हे असे फोडायचे. आम्ही लहानपणी खूप खेळायचो त्याच्याने.
एक राजा असतो, त्याला 5 मुलं असतात. एक त्याची मुलगी हरवते, मग एक जातो, दुसरा जातो, तिसरा पण जातो, चौथा पण जातो, असे सगळे जातात मुलं. नंतर पाचवा शिपाई पण जातो, सगळे शिपाई जातात. तर असा राजा उठतो, नंतर त्याला त्याची मुलगी भेटते, पळून गेलेली एका मुलासोबत. अशा मला माझी आजी गोष्ट सांगायची. झाडांना ना फाटे तोडले, नंतर मग ती भारं बनवतात आणि शेतीसाठी. नंतर मे महिन्यात काय करतात माहिती का, नांगरणी करतात आणि नंतर मग त्याच्या मग खासामध्ये मग ते बियाणं पेरतात, मग नंतर मग शेती होते. आणि मग ह्याच्या मला माझी आजी ना हे बैल बनवून द्यायची, मग त्यावेळी मी लहानपणी खेळायची गावाला, गाय बैल सगळं बनवून द्यायची. आणि माहिती आहे तुला, हे सागाचं झाड आहे. माझी मम्मी मला मारायला यायची तेव्हा मी काय करायची माहिती आहे का, पान घ्यायची आणि त्याच्यातून ना लाल रक्तासारखं रंग येतो, मग मी ते पायाला लावायची. मग मम्मी यायची मला शोधत, ती मारायची फटकेने, मी खोटं बोलायची म्हणून. मग पूर्ण काठी घेऊन गावावर येऊन घ्यायची मला. आणि इथे मम्मी कपडे धुवायला यायची पर्यामध्ये, पावसात खूप पाणी असते इथे. ह्याला वजर पण बोलतात. आणि पोहायला पण येतात मुलं लोक सगळे इकडे. तुला घेऊन येईन पावसामध्ये इकडे. हा येणार ना तुम्ही? येणार की नाही? हे करवंदाचं झाड आहे, माहितीये तुला? मी लहानपणी याला पिपाणी बनवायची, आता बघू येते की नाही. मला तर वाटत नाही येते. नाही येते मला, खूप वर्षांनी आले ना. लहानपणी खूप वाजवायची. नाही येते. नेक्स्ट टाइम ट्राय करूया आपण. हा, हे आमच्या गावचं रानटी कॅक्टस आहे, खूप मोठं होतं आणि ते लागतं पण जोरात. तुम्हाला ट्राय करायचंय का? हो अहो, तर त्याच्यामधून ज्यूस येतं आणि खूप गोड असतं. डिस्कवरी वरती दाखवतात ना ते. काढत नाही व्हिडिओ. हो चालतंय की, येतंय का? बाकीच्यांनी उठले तरी चालेल, आम्ही कोकण करत.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे सानेवरच्या होमाला.
तर आता आम्ही सानेवरच्या होमला आलोय. गावकरी मंडळी खूप उत्साहात आणि जल्लोषात आहेत.
तर त्यांना पालखी नाचवायची इच्छा खूप असल्याने सगळे अगोदरच तयारीत राहतात.
तर आता तुम्ही बघत आहात गावकरी मंडळी होमाची तयारी करत आहेत. आता तुम्ही बघत आहात बांबूच्या झाडाचा उपयोग माड म्हणून केला आहे. तसेच गवत, लाकूड आणि पेंढ्याचा उपयोग होमासाठी करतात.
आज सानेवरचा होम आहे, उद्या मोठा होम होणार आहे.
आता तुम्ही बघत आहात गावकरी पालखी घेऊन येत आहेत होमाच्या भोवती फेऱ्या मारायला. गावातील मंडळी देवीच्या नावाचा गजर करत होमाभोवती फेऱ्या मारतात. होमाला अग्नी देऊन झाल्यावर भाविक होमाची राख जमा करून कपाळाला लावतात. ती राख शुभ म्हणून मानलं जातं व ती राख भाविक घरी घेऊन जाऊन त्याचा अंगारा म्हणून वापर करतात.
होम झाल्यावर पालखी थोडा वेळ नाचवायला लागते, नंतर तिला सानेवर घेऊन जातात भाविकांना पाया पडण्यासाठी. होमच्या दिवशी बाजूला जत्रा आहे, तिथे खूप प्रकारच्या वस्तू म्हणजे भांडी, खेळणी, ज्यूस, खाद्यपदार्थ असे खूप सारे स्टॉल आहेत.
हे सगळे स्टॉल गावकरी मंडळी लावतात, त्याच्यातून त्यांना आर्थिक हातभार लागतो. मित्रांनो, आता आम्ही आलो जत्रेला. जत्रेला खूप गर्दी आहे. तर गर्दीमध्ये फिरून मला खूप ताण लागले, म्हणून मी आहोंकडून मँगो ज्यूस घेतला आहे.
चेस. आता मी गरम झालेले आहे आणि आता ज्यूस पिते. तुम्हाला पाहिजे का? आहो.
ओ काकू, कुठे जातात?
मार्क बैलाला मारायला येते का?
कोण आहे मार्क बैल? तर आजचा ब्लॉग आम्ही इकडेच थांबवत आहोत. अशाच ब्लॉगसाठी आमच्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक आणि सबस्क्राईब करायचा.
धन्यवाद.